नमस्कार मैत्रिणींनो, आज पुन्हा मी साध्या सोप्या पद्धतीने घरातील साहित्यात होणारी रेसिपी घेऊन आले बरं का. तर मी सीमा Cook Happy Homeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. अगदी साध्या सरळ पद्धतीने इथे मी ही रेसिपी दाखवलेली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे अतिशय रुचकर झालेली आहे. कलरही किती छान झालेला आहे आणि सुगंध पण फार मस्त सुटला आहे. घरामध्ये केव्हा खाईल असं झालं आहे. कोथिंबीर अगोदर घेऊन स्वच्छ निवडून स्वच्छ धुवून मग चिरून घ्या अशा पद्धतीने अगदी बारीक. हिरव्या मिरच्या आणि लसूण अगोदर मिक्सरच्या भांड्यात वाटून घ्या आणि नंतर त्यामध्ये भाजलेले शेंगदाणे वाटायला घ्या, म्हणजे थोडेसे अर्धाले सगळे राहील ते. कोथिंबीर एका परातीत घेऊन त्यामध्ये थोडी हळद, हिंग, थोडासा ओवा, थोडी बडीशोप आणि जिरे अशा पद्धतीने मस्तपैकी पीठ मळण्यासाठी घ्या. ते वाटलेलं मिश्रण म्हणजे हिरवी मिरची, लसूण आणि शेंगदाणे तेही त्यामध्ये मिक्स करून पसरवून घ्या अशा पद्धतीने. आता त्यामध्ये डाळीचं पीठ ही बघा एक पूर्ण वाटी, बाजरीचं पीठ एक पूर्ण वाटी, तांदळाचं पीठ अर्धी वाटी. आता इथे तुम्हाला प्रमाण कमी जास्त करायचं असेल तर करू शकता, ज्वारीचंही पीठ टाकू शकता. चवेपुरतं मीठ टाका, थोडंसं हिंगही टाका हं आठवणीने, जेणेकरून छान असे हे मुटकुळे म्हणा किंवा वडे छान लागतात चवेला. तर हे बघा सर्व काही आता मी मिक्स करून घेतलेलं आहे, तरीही मला त्यात पाणी टाकायची गरज पडलेली आहे, म्हणून मी पीठ परत एकदा पाणी टाकून व्यवस्थित मळून घेते. तर तुम्हीही असंच व्यवस्थित मळून घ्या. अतिशय रुचकर ही रेसिपी आहे, साध्या सोप्या पद्धतीने आणि अगदी साध्या भाषेत आणि अगदी छोट्या व्हिडिओत दाखवलेली आहे, असं नाही की खूप मोठा व्हिडिओ लांबवलेला आहे. पीठ मळून घेतलं, थोडं तेल लावून छानपैकी एकसारखे गोळे करून घ्यायचे आहे. एकसारखे गोळे केल्यावर त्यामध्ये व्यवस्थित वरचेवर तीळ लावा. तर इथे तीळ तुम्ही पीठ मळतानाही घेऊ शकता, तुम्हाला हवं तसं. अगदी साधी रेसिपी आहे पण चवेला अतिशय रुचकर आहे. अशा पद्धतीने मी 3 वडे करून घेतले लंबगोल आकाराचे, तर तुम्हीही असेच करून घ्या. चवेला अतिशय रुचकर लागते ही रेसिपी. तुम्ही डाळ भाताबरोबर तोंडी लावा अथवा नाश्त्यासाठी बनवा हा पदार्थ, अतिशय रुचकर लागतो. हे जेव्हा उकडायचे होतील तेव्हा तुम्ही ते शेलो फ्राय करू शकता आणि डीप फ्राय करू शकता. तर हे बघा आता अशा पद्धतीने मी वरचेवर मस्तपैकी तीळ लावून घेतलेले आहे. तर वरचेवर तुम्ही येथे कलोंजी लावू शकता, काळे तीळही लावू शकता, जेणेकरून चवेमध्ये आणखीन बदल होईल. आता काय करा, एका पसरट भांड्यामध्ये पाणी घेऊन त्यावर पुरणाची चाळणी अथवा तुमची जी उकडायचं जे यंत्र असेल त्यामध्ये हे 3 गोळे मस्तपैकी उकडून घ्या.
अगदी 10 ते 12 मिनिटात मध्यम आचेवर हे उकडायचे होतात. व्यवस्थित पॅक झाकण ठेवा. हे बघा, मस्त असे उकडायचे झालेले आहे आणि घरामध्येही सुगंध सुटलेला आहे एकदम मस्त. का तर त्यात हिंग टाकलेला आहे, थोडे शेंगदाणे टाकले, थोडे ओवाय टाकला आहे. अशी सुरी घालून बघा, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की हे उकडायचे झाले आहे का. आणि गरम गरम असतानाच त्याचे भाग करा गोल गोल, जेणेकरून ते पटकन होतील अशा पद्धतीने. हे बघा, मस्त असं उकडायचं झालं, अगदी निबार गोळा झालेला आहे. तर मैत्रिणींनो, अशाच साध्या सोप्या पद्धतीने रोजच्या माझ्या रेसिपी असतात यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुकवर. यूट्यूबवर एक दिवसाआड मोठी रेसिपी असते आणि डेली 1 मिनटाची असते. हे बघा, अशा पद्धतीने आता सर्व वडे बनवायचे झालेले आहे. आता मी ते तळून घेणार आहे. तळताना तेल तापून घ्यायचं, अगदीच खूपही नाही, पण तापवलं की लगेच मध्यम गॅस करायचा आणि हे वडे टाकून मस्त डीप फ्राय करून घ्यायचे. छान अशी ही रेसिपी आहे, एकदा बनवून बघा. आमच्या घरात तर फार आवडायला लागली सर्वांना. आठवड्यातून एकदा तरी ही रेसिपी होतेच. कधी नाश्त्यासाठी असते तर कधी तोंडी लावायचा पदार्थ असतो. तर तुम्हाला रिक्वेस्ट करते की तुम्ही जर नवीन असाल माझ्या रेसिपी बघणाऱ्या तर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम, फेसबुक पेज लाईक आणि फॉलो करा. इंस्टाग्राम, फेसबुक पेजवर पण रोज डेली 12 वाजता एकच मिनटाचा व्हिडिओ असतो. अगदी साध्या सोप्या भाषेत सांगितलेला असतो आणि साध्या सोप्या पदार्थात बनवलेला असतो, तर तो बघत जा. तर हे बघा, किती छान तळायचे झालेले आहे, कलरही किती छान आलेला आहे, भुगावसुद्धा झालेला नाही ह्या वड्यांचा. तर नक्की एकदा अशा पद्धतीने ही रेसिपी बनवून बघा. मस्तपैकी सॉस घ्या त्याच्याबरोबर, अथवा शेंगदाण्याची अशी पातळ चटणी बनवा किंवा मस्त पुदिना चटणी घ्या. तेव्हा चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा आणि पुन्हा एकदा रिक्वेस्ट करते की सबस्क्राईब करा. बाय.